उदगावच्या सौ अनुराधा कांबळे या आदर्श पोलीस पाटील पुरस्काराने सन्मानित. धनंजय महाडिक युवा शक्ती मानसमित्र फाउंडेशन, देवल ग्रुप व गावातील प्रतिष्ठित मंडळाच्याकडून या वर्षीपासून प्रथमच समाजासाठी योगदान देणाऱ्या व समाजोपयोगी कार्य करणाऱ्या लोकांचा पुरस्कार देऊन कौतुक करण्याचे योजले होते. यातून गावातील बऱ्याच मान्यवरांची यादी करून त्यातील दोन व्यक्तींची निवड पुरस्कारासाठी करण्यात आली. श्री फंचू कुंभोजकर सर यांना त्यांच्या गावातील सत्तेविरुद्ध आंदोलन करणे, समाज प्रबोधनपर कार्य करणे, युवक वर्गाला प्रेरणा देणे या सर्व सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल समाजभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. तर गावच्या पोलीस पाटील सौ अनुराधा दिलीप कांबळे यांना कायदा व सुव्यवस्था याचे पालन व निपक्ष निर्णय, कार्यतत्परता या कार्याबद्दल आदर्श पोलीस पाटील पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. पुरस्कार प्रदान कार्यक्रम सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनारोजी गावातील मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बा अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल, उदगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी यापुढे येणारा काळ आणीबाणीचा असून यासाठी युवकांनी सज्ज व सतर्क राहायला हवे, असे विचार कुंभोजकर सर यांनी आपल्या मनोगतात मांडले. तर गावच्या पोलीस पाटील सौ अनुराधा कांबळे यांनी कायदा व सुव्यवस्था यांच्या चौकटीत निपक्षपणे काम करण्यास मी बांधील असून मी समाजविरोधी कृत्यास कधीही पाठीशी घालणार नाही, अशी ग्वाही दिली. तसेच फाउंडेशनचे शाळा व गावकऱ्यांचे पुरस्काराबद्दल आभार मानले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री एस एस जंगम सर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे पर्यवेक्षक आर एम मोरे सर यांनी सर्वांचे आभार मानले. सूत्रसंचालन सौ एस आर एडसे यांनी केले. तर सदर कार्यक्रमास गावचे सरपंच श्री मेघराज बरेकर, ग्रामपंचायत सदस्य सलीम पेंढारी, माजी समाज कल्याण सभापती सौ स्वाती सासने, संस्थेचे संचालक श्री रमेश पाटील, श्री यशवंत माने, श्री बक्ष बकश पेंढारी, तसेच पत्रकार श्री संतोष बिडवे, श्री विशाल बर्मे, श्री निकम सर, फाउंडेशनच्या स्वाती भांबोरे व गावातील विविध मान्यवर यांनी उपस्थिती लावली. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोमके.